Jeeva आणि काव्यावर पार्थ आणि नंदिनीला आला संशय, दोघांसमोर येईल का सत्य? lagnanantar hoilach prem या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे नंदिनी, जीवा, काव्या आणि पार्थ आहेत ते जेवणासाठी बसलेले असतात, पण त्याच वेळी काव्या सगळ्यांसमोर म्हणते की मला रम्याचं वागणं पटतंय, कारण आपल्या प्रेमाची कबुली द्यायला हिंमत लागते आणि मला तिचं कौतुक आहे. त्यावर जीवा लगेच उत्तर देतो आणि म्हणतो की आपल्या प्रेमाची वाट बघायला सुद्धा हिंमत लागते. त्यावर नंदिनी म्हणते की आपल्या प्रेमाचा हात सोडून समोर आलेल्या सिच्युएशनला, समोर आलेल्या आयुष्याचा हात धरणं त्यासाठी सुद्धा हिंमत लागते. आणि या सगळ्यावर उत्तर देत काव्य सुद्धा रागाने म्हणते की आपल्या प्रेमाचा हात सोडून दुसऱ्याशी संसार करण्यासाठी हिंमत लागते आणि तो माणूस कायम घुटत आपलं आयुष्य जगत असतो. त्यावर जीवा गप्प होतो. तेव्हा काव्या म्हणते की गप्प का झालास, पटतंय वाटतं. आणि ह्या दोघांमध्ये झालेलं हे सगळं बोलणं ऐकून पार्थ आणि नंदिनी हैराण झालेले आहेत. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या संवादावरून या दोघांवर पार्थ आणि नंदिनीला संशय येणार का आणि या दोघांसमोर सत्य कधी आणि कसं येणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.